चला मी सांगतो मी कोण आहे. मला माहिती आहे तुम्हाला इंटरेस्ट नाही मी कोण आहे काय जाणून घेण्याचा. तर एक फॉर्मॅलिटी करू आपण जे सगळे करते, कारण तुम्ही म्हणाल तू कोण आहे माहीत नाही, तू कशाला काय सांगतो. तर मी सांगतो, आपण आहे एक सॉफ्टवेअर इंजिनियर. आपण आधी मेकॅनिकल इंजिनियर होतो, खरं सांगतो. केला स्विच बीच, पैसा बिसा घरच्याकडं होता, लाख रुपये दिले घरच्यांनी, 50,000 क्लासला फी भरली, 50,000चा लॅपटॉप घातला. भाई कोडिंग बिडिंग काय कळत नव्हतं, जावा जावा बिवा काहीही कळत नव्हतं. भाई तेव्हा आम्हाला खूप स्ट्रेसमध्ये गेलो आम्ही. असतं सिच्युएशन प्रत्येकाची, आता काहींची आत्ता पण असेल. तर म्हटलं चला आपण त्यांना एक मदत करूया. आहे आज चांगला जॉब आहे आपल्याकडं, सगळं आहे, सेटल आहे. तर मग एक म्हणतं ना भाऊ, आपलं पण काही कार्य आहेच ना की आपण मदत करावा. आपण काय आलतू फालतू नाही भाई, आपल्याकडं आहे चांगला जॉब आणि आहे गोल्डन, म्हणजे एकदम गोल्डन पिरियड चालू आहे, म्हणजे समजू शकता भाई. वर्क फ्रॉम होम चाललं आहे मस्त, चार भीतीच्या आत, काहीही घेणं नाही आपल्याला समाजाचं, काहीही पाऊस वारा ऊन फरक पडत नाही. आपली स्किन बघू शकता तुम्ही भाई, जातच नाही बाहेर, गरजच पडत नाही. क्रेडिट पैसेसुद्धा कंपनी डायरेक्ट आपल्या अकाउंटला टाकते. कर काय करायचं कर भाई. आपण मग पोल्युशनला एकदम घेतो, मनावर घेतो भाई, आपल्यामुळं काही पोल्युशन झालं नाही पाहिजे, तर आपण वापरतो इलेक्ट्रिकल गाडी. म्हणजे असं नाही भाई आपली अवकात नाही, आपली अवकात बुलेट वापरायची, समजू शकता. मोबाईल क्लॅरिटीवरून समजून आपण मोबाईल कोणता वापरतो. आणि हे बघू शकता आपलं, तुम्ही मनुष्याने हे काही पण सांगतो सॉफ्टवेअर बिफ्टवेअर इंजिनियर योगायला व्हिडिओ बनवतो, तर बघू शकता भाई हे आपलं लॅपटॉप आहे भाई, डायरेक्ट कंपनी बघा कंपनी, यार नात करतो काय, विषयच हार्ड आहे भैया. मग बघा चला, मला हे व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच आहे की आपल्यासारख्या पोरांना आपण मदत करू, घेऊन जाऊ सगळ्यांना सोबत. काय आपल्याला फरक पडतो आपला. असं मी 3 तास रील रोज बघतो, तर चला पोरांसाठी काही आपण देऊ टाईम आणि करू चांगल्या गोष्टी, जेणेकरून होईल तुमचा फायदा. बघा कमेंट करा इच्छा असेल तर. जसं आपल्याला चांगलाच उद्देश आहे व्हिडिओ मागं, काय करू आपण जॉईन होऊया, एकमेकाची मदत करू, जाऊ सोबत सगळं. काय पैसे कमवण्यापेक्षा सगळे मिळून कमवू, काय फरक नाही पडत. IT company मोकार पैसा बाई देऊन टाकतील आपल्याला, यायला अक्कल असेल तर मोकार पैसे देते ते. ठीक आहे, चला बघा इच्छा तुमची, चला मग बघू, ठेवतो.